स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षाच्या काळात इतक्या मोठ्या प्रमाणावर प्रथमच या खात्याच्या माध्यमातून विकास कामे करण्यात आली अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली. डोंबिवलीत गृहनिर्माण सोसायट्यांना देण्यात आलेल्या मोफत सोलार पॉवर युनिट कार्यक्रमात बोलत होते. केंद्र सरकारच्या अक्षय ऊर्जा स्रोत योजनेचा प्रसार करताना मंत्री रवींद्र चव्हाण यांनी डोंबिवलीत गृहनिर्माण सोसायट्यांना मोफत सोलार युनिट उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न चालवला आहे. हजारो सोसायट्या या उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी इच्छुक असून या माध्यमातून सोलार एनर्जीचा मोठ्या प्रमाणावर प्रसार हो-, होणार आहे. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या या उपक्रमात अनेक सोसायट्या जोडल्या गेल्या आहेत. आजपर्यंत एकूण दोनशे अडुसष्ट गृहसंकुल लाभार्थी झाले आहेत. यामधील चौदा गृहसंकुलांना आज सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या हस्ते सोलार पॅनल वाटप करण्यात आले आहे.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये कामाला सुरुवात झाली आहे असं मी जाहीर करतो. छोट्याशा त्या पक्षामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला त्या त्या वेळेला संधी दिली. मी आपण आपणा सर्वांना माहीत आहे की गेल्या दोन महिन्या अगोदर आपण सर्व डोंबिवली मतदारसंघामध्ये ज्या गृहनिर्माण सोसायटीज आहेत त्या सोसायटीमध्ये जे कमर्शियल मीटर्स जे आहेत, ते जे स्टेअरगेजमधली लाईट्स असतील किंवा पाण्याच्या मीटरसाठी वापरले जातात, यांना कमर्शियल दृष्ट्या त्यांची वीज आकारणी होते आणि त्यामुळे त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये भोकदंड हा सोसायटीच्या कॉमन मीटर म्हणून त्यांना भोगावा लागतो. अशा सगळ्यांसाठी एक योजना म्हणून आपण आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा आज वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या शहरामध्ये आपण आज जवळजवळ दोनशे सोसायटीज ज्या आयडेंटिफाय केलेल्या आहेत, त्या दोनशे सोसायटीजमध्ये ज्यांनी जे अपारंपरिक रूफटॉप ज्याला म्हणतो अशा पद्धतीची असणारी सौर ऊर्जा निर्मितीसाठी परवानगी दिलेली आहे. कोणत्याही गृहनिर्माण सोसायटीला याच्यामध्ये एकही रुपया खर्च करायचा नाही आहे, फक्त जागा उपलब्ध करून द्यायची आहे आणि त्यांचं जे रेग्युलर बिल येतं त्या बिलामध्ये जवळजवळ पन्नास टक्क्यापेक्षा जास्त ही कपात त्यामध्ये होणार आहे. त्यामुळे सोसायट्यांमध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे देशाला आव्हान केलं होतं की अपारंपरिक ऊर्जेकडे जास्तीत जास्त नागरिकांनी गेलं पाहिजे. त्यांनी विविध योजनाही त्या संदर्भात सुरू केलेल्या आहेत. गावागावामध्ये आपल्याला माहीत आहे की प्रत्येक घरावरती तीनशे युनिटपेक्षा कमी युनिट असणाऱ्या ज्या घरं आहेत त्यांना सगळ्यांना ते तशा पद्धतीची सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज व्यवस्था कशी उपलब्ध होईल याची नोंदणी करण्याचं कामही मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण देशामध्ये सुरू आहे. आणि आज डोंबिवली शहरामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं काम हे आज सुरू झालं आहे. आज पहिल्या टप्प्यामध्ये चौदा गृहनिर्माण सोसायट्या ज्या आहेत की ज्यांची ए जी एममध्ये या संदर्भातला निर्णय झाला की आपण त्या दिशेने गेलं पाहिजे, त्यांचा आज कामाला आजच सुरुवात केली जाणार आहे. त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये स्वच्छतेच्या बाबतीमध्ये एक जनजागृती करण्याचं काम हे पंतप्रधानांनी नेहमी करण्याचा प्रयत्न केला आहे. डोंबिवली शहरामध्ये पण या सर्व गृहनिर्माण सोसायट्या ज्या आहेत त्यामध्ये ओला कचरा आणि सुका कचरा याचं विघटन हे योग्य प्रकारे व्हायला हवं. बऱ्याच ठिकाणी होत आहे, परंतु त्यासाठी काही व्यवस्था उभं करणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून त्यासाठी लागणारी जे डस्टबिन आहेत ते डस्टबिनसुद्धा प्रत्येक सोसायटीमध्ये जवळजवळ चार हजारपेक्षा जास्त डस्टबिन हे देण्याच्या संदर्भातला आज पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नियोजन हे शहरामध्ये केलं गेलेलं आहे. त्यामुळे एक